बाबा की जय. साई बाबा की जय. साई भक्तांनो जागे व्हा,
परिक्रमेचा धागा व्हा.
साई भक्तांनो जागे व्हा,
परिक्रमेचा धागा व्हा.
ओम साईराम.
जय साईराम.
ओम साईराम. नमस्कार, ओम साईराम. आज अ, शिर्डी परिक्रमेच्या मार्गावर आमच्या ग्रीन अँड क्लीन शिर्डीची सगळी टीम अ, मार्गाचं अ, अ, सर्वेक्षण करत आहे. ॲक्च्युली नगरपालिकेच्या वतीने एकदम स्वच्छता एकदम खूप सुंदर झालेली आहे. अ, ब- नगरपालिकेचे सर्व पदाधिकारी आणि जे कर्मचारी आहेत त्यांनी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे अ, जे गव्हर्मेंट ऑफिसर्स आहेत, अ, अपर जिल्हाधिकारी कोळेकर साहेब असतील, शिर्डी पोलीस स्टेशन असतील, नवीन जे रुजू झालेले डी वाय एस पी साहेब आहेत, प्रांताधिकारी आहेत, सा- संस्थांचे सर्व अम, अधिकारी आहेत, त्यांनी परिक्रमेसाठी अ, खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. रस्ता एकदम स्वच्छ झालेला आहे आणि अ, पाहणी सध्या ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या वतीनं चालू आहे आणि पूर्ण रस्त्यावर ग्रामस्थांच्या वतीनं वेगवेगळ्या ठिकाणी अ, चहा पाण्याची अ, पा नाश्त्याची सोय केलेली आहे. अशी एकंदरीत तयारी खूप जोरात सुरू आहे. दोन दिवस फक्त बाकी आहे. ओम साईराम.
अ, परिक्रमा मार्गाची पाहणी करण्यात आली आहे. स्वच्छ रोड, सगळ्या झाडांना रंगरंगोटी आणि त्याचप्रमाणे सगळ्या ठिकाणी ज्या ज्या व्यवस्था आहेत त्या त्या विषयाचे बोर्ड सगळ्या ठिकाणी लावण्यात आले आहे. साई भक्तांना या रोडवरून चालत असताना या ठिकाणी सर्वच ठिकाणी सगळ्या व्यवस्था उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्या सगळ्या उत्तम व्यवस्था या ठिकाणी आहे आणि मुबलक प्रमाणामध्ये सगळ्या व्यवस्था आहेत. त्याच्यामुळे आम्ही फक्त वाट बघत आहोत साई भक्तांची आणि साई भक्तांना या ठिकाणी ह्या रोडवरनं साईबाबा स्वतः चाललेले आहेत. त्याच्यामुळं सगळ्या प्रशासनाने आणि सर्व शिर्डीतील नागरिकांनी आणि ह्या रोडवरच्या विशेषतः सर्व नागरिकांनी हा रोड इतका स्वच्छ केलेला आहे की तेरा फेब्रुवारीला स्वतः साईबाबाच या मार्गावरून चालणार आहे अशा प्रकारची काळजी सर्व नागरिकांनी घेतलेली आहे. सगळ्या रोडवर रांगोळ्या असणार आहेत, भव्य दिव्य असं वातावरण या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्यानिमित्ताने आपण सर्वांनी या रोडवर यावं, या शिर्डी परिक्रमेमध्ये सहभागी व्हावं व साईबाबांच्या साई ऊर्जेचा आनंद घ्यावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. ही सगळी टीम या ठिकाणी रात्रंदिवस एक करून साई भक्तांसाठी या व्यवस्थेमध्ये जोडल्या गेलेली आहे. सगळी व्यवस्था या ठिकाणी उत्तम झाली. यानंतर मणिभाई, आपण देखील सांगा की कसं या ठिकाणी व्यवस्था सुरू आहे.
शिर्डीकर म्हटलं की शिर्डीकरांविषयी खूप काही सांगण्यासारखं असतं आणि शिर्डीकरांसाठी नेहमीच त्यांच्या आयुष्यामध्ये साईबाबांनंतर जर कोणी अति महत्त्वाचं जर कोणी असेल तर ते आहेत साई भक्त. आणि साई भक्तांच्या सेवेमध्ये शिर्डीकर नेहमी अग्रेसर असतात. आणि शिर्डीकरांची सध्याची जी परिस्थिती आहे, ज्याला मी मानसिक स्थिती असं म्हणू शकतो, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये एक असा प्रश्न आहे, एक असा आनंद आहे की काय करू आणि काय नाही करू भक्तांसाठी, असं प्रत्येक कुटुंबाच्या परिवारातलं हे सध्याचं वातावरण आहे की प्रत्येक घरामध्ये कदाचित हेच उत्साह असेल की काय काय ह्या भक्तांसाठी मी करू, माझ्याकडून काय काय सेवा ह्या भक्तांसाठी क- केल्या पाहिजे, याची तयारी प्रत्येक शिर्डीतला व्यक्ती, प्रत्येक शिर्डीकर ह्या ठिकाणी करताना दिसतोय. महिलांचा उत्साह एक वेगळाच उत्साह आहे की घरामध्ये जसं आपण एखाद्या सणाला गोडधोड आपण ज्यावेळेस करत असतो तशीच स्थिती प्रत्येक घरामध्ये आज आहे. कारण ह्या ठिकाणी एक नवीन संस्कार शिर्डीकरांनी सुरू केला आहे की शिर्डी परिक्रमेसाठी जे जे साई भक्त येतात त्यापैकी पाच साई भक्तांना आपल्या घरी घेऊन जाऊन त्या भक्तांना भोजन देण्याचा एक नवीन संस्कार गेल्या काही वर्षांपासून शिर्डीकरांनी सुरू केला आहे. ते सांगताना मला अतिशय अभिमान वाटतो की ह्या परिक्रमेला सुद्धा अनेक लोकांची तयारी आहे की पाच साई भक्तांना आपल्या दारी घेऊन जायचं, आपल्या घरी घेऊन जायचं आणि त्यांना गोडधोड करून त्या ठिकाणी त्यांना भोजन द्यायचं. हाच एक वेगळा आनंद ह्या वर्षी लोक साजरा करणार आहेत.
Green and clean Shirdi foundation आणि सर्व जी ऑर्गनायझिंग कमिटी आहे तिनं संपूर्ण आढावा घेतला की कुठपर्यंत तयारी आली आहे आणि ज्या ज्या भक्तांच्या आणि शिर्डीकरांच्या घरात कमिटी गेली तिथे एक प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय की ते सर्वजण वाट पाहत आहेत साई भक्तांची. सर्व तयारी आहे शिर्डीत, खूप मोठा उत्साह आहे आणि सर्वजण वाट पाहत आहेत साई भक्तांची. तर सर्वांनी या परिक्रमेला जरूर यायचं आहे. सर्व तयारी पूर्ण झाली आहे.
राम. येणाऱ्या तेरा तारखेला शिर्डी परिक्रमा, शिर्डी परिक्रमेचं या ठिकाणी पूर्ण नियोजन झालेलं आहे. नगरपालिकेच्या वतीने स्वच्छता असेल, या सगळ्या गोष्टीची तयारी झालेली आहे. आम्ही स्वतः या परिक्रमा मार्गावर राहतो. आम्ही त्या परिक्रमाची दरवर्षी आवर्जून वाट बघतो. जणू त्या दिवशी आम्हाला असं वाटतं की आमच्या दारावरनं साईच जात आहे, साईबाबा स्वतः इथून जात आहे. आम्ही प्रत्येक भक्ताच्या माध्यमातून साईबाबांना बघतो या ठिकाणी. ही खूप मोठी आमच्यासाठी म्हणजे आनंदाची गोष्ट आहे की आम्ही या परिक्रमा मार्गावर राहतो आणि आम्ही आवर्जून दरवर्षी तेरा फेब्रुवारीची वाट बघत असतो. ओम साईराम.
शिर्डीकर ज्या क्षणाची उत्कंठेने वाट पाहतात तो क्षण येऊन ठेपला आहे शिर्डी परिक्रमेचा. तेरा फेब्रुवारीला होणारी भव्य दिव्य अशी शिर्डी परिक्रमा आता एक दिवसावर येऊन ठेपली आहे. या निमित्तानं गेले नव्वद दिवसापासून सलग ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनची टीम याकरता काम करत आहे. या मार्गावर स्वच्छतेचं काम अतिशय सुंदरतेने पूर्ण झालेलं आहे. रोडची जी स्वच्छता आहे ती पाहण्यासारखी आहे. रोड लखलखीत झालेले आहेत. त्याचबरोबर रोडच्या बाजूने जे छोटे छोटे काटे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या स्वच्छतेच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करून त्या पूर्ण केलेल्या आहेत. या संपूर्ण मार्गावर अतिशय छान असे वृक्ष आहेत. त्या वृक्षाची देखील स्वच्छता करून त्यांना सुंदर असा कलर देण्यात येऊन एक मनभावक स्वरूप शिर शिर्डीकरांना व साई भक्तांना या निमित्तानं अनुभवायला मिळणार आहे.
आपण बघ बघतोच की जसं परिक्रमेत मागच्या वर्षी देखील एक लाख लोकांच्या आसपासची संख्या आली होती, यावर्षी तर त्याहून अधिक येणाऱ्या भक्तांची, त्या भक्तांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जे जे काही प्रयत्न करतील याकरता शिर्डी पोलीस स्टेशन असेल, स्वयंसेवकाच्या माध्यमातून असेल, आपण अतिशय उत्तम अशी व्यवस्था केली आहे. त्या ठिकाणी ठिकठिकाणी रोड ब्लॉक करणं, ठिकठिकाणी वाहनांना डायव्हर्ट करणं, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था खास करून लागत जरूर पडत नाही, परंतु प्रथमोपचार आणि ॲम्ब्युलन्सची देखील व्यवस्था आपण या परिक्रमेत केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी गेल्या चार परिक्रमेचा अनुभव घेऊन आपण त्यातील ज्या काही त्रुटी आहेत त्या आपण दुरुस्त करत आहोत. ठिकठिकाणी आपण पाण्याची व्यवस्था, ठिकठिकाणी वेगवेगळ्या पदार्थाची रेलचेल तुम्हाला या निमित्तानं अनुभवायला मिळणार आहे. या वेळेस आपण विशेषतः कमीत कमी चार ते पाच ठिकाणी बायो टॉयलेट ठेवलेले आहेत की जेणेकरून भक्तांची कुचंबना होऊ नये. तसं तर या परिक्रमा मार्गावरील भाविक किंवा परिम परिक्रमा मार्गावरील रहिवासी ग्रामस्थ आपल्या स्वतःचं घर साई भक्तांना उघडून त्यांना त्यांना साई म्हणून त्यांचं स्वागत करता, परंतु त्याचबरोबर देखील अजून काही अधिकची व्यवस्था असावी म्हणून यावर्षी प्रथमच बायो टॉयलेट देखील आपण भक्तांना उपलब्ध करून दिले आहेत. त्याचबरोबर आपण साई भक्तांना हा प्रवास सुखकर व्हावा म्हणून अनेक ठिकाणी रिक्षांची, बसेसची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. शिर्डीकर या उत्सवासाठी प्रचंड तयार आहेत. तर मी सर्व साई भक्तांना आवाहन करतो की त्यांनी या परिक्रमेत यावं आणि या भक्तिरूपी साई मार्गावर चालून साईच्या ऊर्जेचा अनुभव घ्यावा. ओम साईराम.
सद्गुरू साईनाथ
काय काय
साईनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
परिक्रमेमध्ये कुठले कुठले देखावे असणार आहेत, काय काय नियोजन आहेत, कुठल्या पालख्या येणार आहेत?
या निमित्तानु निमित्तानं अनेक शालेय चित्ररथ ज्यावर प्रभू श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठेचा जो सोहळा गेल्याच महिन्यात झाला आहे त्या थीमवर अनेक शालेय विद्यार्थ्यांनी त्याचे देखावे सादर केलेत. त्याचबरोबर साईबाबांच्या जीवनावरचे देखील काही झाकी या निमित्तानं बघायला मिळणार आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या अनेक कार्यक्रमात असलेला डमरू पथक की जो अनेक कार्यक्रमाची शान ठरलेला तो खास काशी बनारस इथून येऊन त्याचं वादन या परिक्रमेत होणार आहे. त्याचबरोबर यावर्षी बीड, नागपूर, सुरत, मुंबई अशा अनेक ठिकाणचे साईबाबांचे रथ आणि त्याचबरोबर पुणे येथून श्री सा पा पुणे पालखी सोहळ्यातून साईबाबांचा चांदीचा रथ, सिन्नर तालुक्यातील डुबेरे येथून साईंचे रथ, अनेक लोक की ज्यांचे साधारणतः अनेक त्यांचे भजनी मंडळं, रथ, पालखी इतकी मोठी यादी आहे का तुम्ही हा परिक्रमा ज्यावेळेस बघाल त्यावेळेस अत्यानंद होईल. त्याचबरोबर या परिक्रमेत विद्यार्थ्यांच्या देखील अनेक कसरतीचे आपण कार्यक्रम ठेवलेत. इंदोर येथील मल्लखांब ग्रुप या निमित्ताने येतो आणि ते देखील या ठिकाणी निमित्तानं सेवा देणार आहेत.
या या परिक्रमेचं एक विशेष आकर्षण असणार आहे की सकाळी साडेपाचला ही परिक्रमा सुरू होते आणि त्यानिमित्तानं लाईट शो आणि ॲक्रोबिक शो या परिक्रमेचं विशेष असं वैशिष्ट्य असणार आहे, जे आपण आत्तापर्यंत कधीही पाहिलं नाही. ते नवनवीन गोष्टी या परिक्रमेत शिर्डीकरांनी उपलब्ध करून दिल्यात आणि एका नवीन परिक्रमेचा एक आनंद या निमित्तानं आपल्याला घेण्यात येणार आहे.